नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून तर्फे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 23 जानेवारी 2026 मध्ये अमरावतीमध्ये 80ची आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत दर 8050, सर्वसाधारण दर 7925 रुपये. तसेच भद्रावतीमध्ये 374ची आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत दर 8100, सर्वसाधारण दर 7950 रुपये. तसेच जालना हायब्रिडमध्ये 359ची आवक, कमीत कमी दर 7810, जास्तीत दर 8002, सर्वसाधारण दर 7906. तसेच अकोलामध्ये लोकल कापूस 157ची आवक, कमीत कमी दर 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारण दर 7899. तसेच उमरेडमध्ये लोकल कापूस 1507ची आवक, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत दर 8050, सर्वसाधारण दर 7980 रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये लोकल कापूस 1000ची आवक, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत दर 8190, सर्वसाधारण दर 8100 रुपये. तसेच सिंदी सेलूमध्ये लांब स्टेबलमध्ये 1850ची आवक, कमीत कमी दर 8110, जास्तीत दर 8300, सर्वसाधारण दर 8200 रुपये. हे होते 23 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटू एक अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.